नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सिंदखेड राजा आवकाली पंचवीस पस्तीस क्विंटल किमान दर तीन हजार आठशे रुपये, कमाल दर चार हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार रुपये जात आहे. पिवळा बार्शी आवकाली एकशे चोपन्न क्विंटल किमान दर तीन हजार नऊशे रुपये, कमाल दर चार हजार तीनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये. बार्शी वैराग आवकाली आहे तीस क्विंटल किमान दर चार हजार एकशे पन्नास रुपये, कमाल दर चार हजार एकशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये. माजलगाव जिल्हा बीड आवकाली बासष्ट क्विंटल किमान दर तीन हजार सातशे नव्याण्णव रुपये, कमाल दर चार हजार तीनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये. कारंजा जिल्हा वाशिम आवकाली नऊशे पन्नास क्विंटल कमाल दर चार हजार चारशे रुपये तसेच.